नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज तुमच्यासमोर मी घेऊन आलेलो आहे टॉपर्स टॉक. हा आहे आमचा शारंग साखरे हा विद्यार्थी. हा विद्यार्थी गेल्या वर्षी सन 2023-24च्या वर्षामध्ये आठवीच्या ज्या दोन एक्झाम असतात, पहिली एक्झाम म्हणजे NMMS exam, दुसरी एक्झाम म्हणजे स्कॉलरशिप एक्झाम, तर या दोन्ही परीक्षेमध्ये तो राज्याच्या व जिल्ह्याच्या गुणवत्ता यादीमध्ये टॉपमध्ये आलेला आहे. NMMS परीक्षेला त्याला 180 गुणापैकी 159 मार्क पडलेले आहेत आणि आठवी स्कॉलरशिप परीक्षेला तुला 300 पैकी 272 मार्क पडलेले आहेत. तर NMMS परीक्षा चा विशेषतः सॅट या विषयाचा अभ्यास कसा करायचा ते आपण या व्हिडिओमध्ये त्याच्याकडून जाणून घेणार आहोत. तो पहिल्यांदा तुम्हाला सांगेल, त्याचे जे मनोगत आहे ते सांगेल, त्यानंतर आपण त्याला काही प्रश्न सुद्धा विचारूया. ठीक आहे. तर सुरुवातीला आपण त्याला तो त्याचा मार्क सांगेल NMMS मधले आणि सॅट मधले मार्क सांगेल, मॅट मध्ये मार्क सांगेल. विषयनिहाय जरी त्याला मार्क माहीत असतील तर तो विषयनिहाय सुद्धा मार्क सांगेल. मी त्याला अशी विनंती करतो की त्यानं आमच्या या समोर बसलेल्या विद्यार्थ्यांना आणि हा व्हिडिओ पाहणाऱ्या महाराष्ट्रभरातल्या विद्यार्थ्यांना शारंग साखरेने मार्गदर्शन करावं. लक्षात घ्या, NMMS ला 159 मार्क आहेत. सातारा जिल्ह्यामध्ये तो गुणानुक्रमे तिसरा आहे. त्याच पद्धतीने राज्यभरात, राज्यातून NMMS परीक्षेमध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये तो तिसरा आहे, गुणानुक्रमे किती आहे? तिसरा. तर साखरे, सुरू करा.
सरांनी मला बोलण्याची संधी दिल्याबद्दल धन्यवाद. इयत्ता आठवीत असलेल्या विद्यार्थ्यांनी, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता आठवीत माझे NMMSचे मार्क सॅटमध्ये 79 मार्क, त्यापैकी गणितात 18 आणि सायन्समध्ये 32 आणि मॅटमध्ये टोटल 80 पडले, असे मिळून 159 मार्क. स्कॉलरशिपमध्ये 272 गुण भेटले, त्यातील 140 पेपर 2 इंग्रजी व बुद्धिमत्ता आणि पेपर 1चे 132 असे टोटल 272 गुण भेटले. त्याच्यासाठी अभ्यास करावयाची स्ट्रॅटर्जी आम्हाला सरांनी सांगितली. ती स्ट्रॅटर्जी अशी की तुम्ही जास्तीत जास्त सराव करा आणि जास्तीत जास्त नोट्स काढा, विशेषतः NMMSमधील सॅट विषयाच्या. सॅट विषयामध्ये गणित, विज्ञान आणि सामाजिक शास्त्र असते.
सामाजिक शास्त्र किंवा कालानुक्रमे ज्या घटना घडल्या त्या अशा पॉइंट वाईज लिहून आणि त्याचे स्पष्टीकरण करून लिहाव्यात. सायन्समध्ये जे फॉर्म्युलाज असतात आणि क्वांटिटीज, जसे स्केलर आणि वेक्टर, त्याच्यावर प्रश्न भरपूर येतात. तर त्या स्केलर आणि वेक्टर क्वांटिटी लिहून काढा. आणि गणितात जास्तीत जास्त सराव करा. जे गणित सुटत नाहीत किंवा अवघड वाटतात त्यांचा सराव करा. सॅट विषयामध्ये सरावाला महत्त्व आहे आणि वाचनाला. मॅटमध्ये सुद्धा तसेच आहे. मॅट विषयात बुद्धिमत्तामध्ये 90 प्रश्न असतात आणि 90च मिनिटे असतात आणि प्रत्येक प्रश्न सोडवायला 1 मिनिट असतो. त्या एका मिनिटात तो 1 मिनिटाचा प्रश्न न सोडवता 30 ते 40 सेकंदात सोडवावा. म्हणजे जे तुमचे सेकंद वाचतील ते अवघड प्रश्नांना द्या. आणि
ठीक आहे, तर आपण आता शारंगला काही प्रश्न विचारूया. पहिल्यांदा आपण जे प्रश्न आहेत ते NMMS परीक्षेसंबंधी विचारूया. ठीक आहे, शारंगला मी पहिल्यांदा प्रश्न विचारतोय की तू NMMS मध्ये सॅट विषयामध्ये तुला बऱ्यापैकी चांगले मार्क पडलेले आहेत, तर विषय वाईज आपण जाऊया. सॅट विषयामध्ये तू सामाजिक शास्त्र म्हणजेच इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र या विषयाचा अभ्यास कसा केला, तुला अभ्यास करताना कशाची मदत झाली, तुला कोणी कोणी कसं शिकवलं, त्याबद्दल तू माहिती सांग.
सॅट विषयामधील सामाजिक शास्त्र यात पहिला इतिहास, इतिहासाचे नोट्स काढा आणि कालानुक्रमे नोट्स काढा. म्हणजे पहिल्यांदा 1453 साली ऑटोमन तुर्कांनी बायझंटाईन जिंकले.
कॉन्स्टँटिनोपल, हा बायझांटाईन साम्राज्याची राजधानी कॉन्स्टँटिनोपल जिंकून घेतली, तिथून सुरुवात करायची. हा,
तिथनं मग तसे खाली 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 येऊस्तपर्यंत स्वातंत्र्याच्या संग्रामापर्यंत कालानुक्रमे काढा. नागरिकशास्त्र विषयात जे शासन पद्धती आहे त्याची एक फ्लो चार्ट टाईप करा आणि त्या फ्लो चार्टमध्ये त्यांच्या पद आणि संख्या आणि त्यांचे असलेले अधिकार हे लिहून काढा.
थोडक्यात म्हणजे काय, तर शासन पद्धती दोन पद्धती आहेत, संसदीय शासन पद्धती, अध्यक्षीय शासन पद्धती. भारतामध्ये कोणती शासन पद्धती आहे? संसदीय. संसदेचे प्रकार काय आहेत? लोकसभा, राज्यसभा, राष्ट्रपती. राष्ट्रपती आले मग राष्ट्रपतींची कार्य काय काय आहेत, हा राष्ट्रपतीची पात्रता काय काय आहे, संसद, लोकसभा कार्य काय आहेत, कार्यकाल किती वर्षाचा आहे, किती सदस्य संख्या आहे वगैरे वगैरे. राज्यसभा कार्यकाल किती वर्षाचा आहे सदस्यांचा, त्याचे कार्य काय आहे. ठीक आहे, लोकसभेचे सभापती कोण आहे, राज्यसभेचे सभापती कोण आहेत, लोकसभेचे अध्यक्ष कोण आहेत, त्यांचे कार्यकाळ, त्यांची निवड कशी होते. ठीक आहे, पुढे. हा,
आणि भूगोलामधील महत्त्वाच्या ज्या कन्सेप्ट्स आहेत त्या पाठ करा आणि जे की पॉइंट्स किंवा नोट्स आहेत त्या लिहून काढा आणि त्याचा जास्तीत जास्त वाचन करा. आणि सोबतच सातवीमधील जे हे असतात सामाजिक शास्त्र विषयाचे सर्व त्याच्या नोट्स काढा आणि त्याचे एकदा रिव्हिजन करा.
म्हणजेच काय तर इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र हा विषय NMMS परीक्षेला 35 गुणांना विचारला जातो. त्यामध्ये तुम्हाला 35 पैकी 5 प्रश्न हे सातवीच्या इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्रावर येणार आहेत. ठीक आहे, सातवीच्या इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्राच्या प्रश्नाच्या नोट्स शारंगनं काढलेले, त्याकडे वही सुद्धा आहे सातवीच्या पूर्ण ह्याची बरं का, सर्व टॉपिकची. ठीक आहे, मग ह्या नोट्स अभ्यास करत असताना तुला आपल्या Harish Shinde laturkar या युट्यूब चॅनलचा कसा फायदा झाला किंवा टीचिंगचा कसा फायदा झाला?
सरांनी एकदम मस्त शिकवले. त्यांनी आम्हाला पॉइंट वाईज कसं लिहायचं आणि नोट्स कशा काढायच्या हे सांगितलं आणि गणित आणि बुद्धिमत्तेचा जास्तीत जास्त सराव घेतला, त्यामुळं माझ्या मार्कांमध्ये वाढ झाली. Harish Shinde laturkar या यूट्यूब चॅनलमुळे सुद्धा खूप फायदा झाला.
ठीक आहे, आता शारंगनं सामाजिक शास्त्र विषयाबद्दल सांगितलं थोडक्यात. शारंगला विचारूया सायन्स बद्दल. सायन्सचा तू कसा अभ्यास केला, सायन्सच्या तू नोट्स कशा काढल्या, सायन्समध्ये जे गणिताचे प्रश्न आहेत म्हणजे जे न्यूमेरिकल्स आहेत ते किती विचारले जातात, आणि सायन्सबद्दल आपण जो परीक्षेच्या अगोदर 2 दिवसापूर्वी जो गेस पेपर दिला होता त्यातले किती प्रश्न परीक्षेला पडले होते त्याबद्दल शारंग माहिती सांगेल.
मला विज्ञानात 32 मार्क पडले 35 पैकी.
चांगले मार्क आहे.
शिंदे सरांनी ज्या नोट्स काढून दिल्या त्या वाचायच्या आणि जे न्यूमेरिकलसाठी जे फॉर्म्युला असतील ते पाठ करा आणि त्याचे ॲप्लिकेशन जरा जास्त करा, म्हणजे ॲप्लिकेशनचा सराव करा त्याच्या.
म्हणजे थोडक्यात NMMSला जे प्रश्न विचारले जातात ते न्यूमेरिकल्स असतील किंवा सायन्समधल्या कन्सेप्ट असतील, त्या कन्सेप्टवर ऍप्लिकेशन बेस म्हणजे उपयोजनात्मक प्रश्न जास्त विचारले जातात. ठीक आहे, त्यामध्ये त्या उपयोजनात्मक प्रश्नाचा किंवा ऍप्लिकेशन बेस्ड क्वेश्चनचा जास्त सराव करणं आवश्यक आहे. हा,
सायन्समध्ये फॉर्म्युलेज लक्षात ठेवणे महत्त्वाचं आहे. सरांनी आम्हाला सर्व असे पॉइंट्स काढायला शिकवले आणि धड्याच्या मागं जी नोंदीसाठी मोकळी जागा असते तिथे तुमचे नोट्स लिहा आणि परीक्षेला जाण्यापूर्वी ते लिहा, ते त्यांचे एकदा रिव्हिजन करा.
आता मी गणित विषयाबद्दल शारंगला काही प्रश्न विचारतो. तुझी गणित विषयाची स्ट्रॅटेजी कशी होती? तू गणित विषयामध्ये तुला 20 पैकी किती मार्क पडले? आणि गणित विषयाचा अभ्यास करत असताना गणित विषय हा 8वी स्कॉलरशिपला सुद्धा आहे, तो 8वी स्कॉलरशिपला 100 गुणांसाठी आहे आणि NMMSला फक्त 20 गुणांसाठी आहे. बऱ्याच मुलांचं असं म्हणणं असतं की NMMSला फक्त गणित 20 गुणांचं आहे, काय गणिताचा अभ्यास केला काय नाही केला काय काही फरक पडत नाही, असं बऱ्याच मुलांचं म्हणणं असतं NMMSच्या बाबतीत. तर त्याबद्दल तुझं मत काय आहे? गणिताचा अभ्यास करणं, गणितात 20 पैकी जास्तीत जास्त मार्क घेणं हे तुला याने तुला कसं टॉपर बनवलं आणि तुला 8वी स्कॉलरशिपला गणिताला त्याचा उपयोग कसा झाला, हां, त्याबद्दल तू थोडी माहिती सांग.
NMMSमध्ये गणित 20 मार्कांना असते. त्यात मला 18 मार्क पडले. जे 2 मार्क गेले ते गडबडीमुळे गेले. जरी स्वतःला म्हणजे येत असलं तरी लगेचच गोल रंगवू नका, थोडंसं बघा आधी प्रश्न आणि नंतर मग गोल रंगवा. गणित अभ्यासाची स्ट्रॅटजी एकच आहे की जास्तीत जास्त सराव. जसे की चक्रवाढ व्याज ह्याच्यावर भरपूर प्रश्न विचारले जातात, त्याच्यावर मग जास्तीत जास्त सराव करा आणि फॉर्म्युले, त्याचा जो फॉर्म्युला आहे तो त्याचे ॲप्लिकेशन जमलं पाहिजे. ते एक प्रश्न उलटे सुलटे विचारतात आणि पण NMMSची काठिण्य पातळी स्कॉलरशिपपेक्षा जरा कमी असते गणिताची आणि मार्कसुद्धा कमी असतात. मग ज्यांना टॉपर व्हायचं आहे त्यांनी गणिताला निग्लिजिबल नका समजू. गणितसुद्धा भरपूर मार्क घेण्याचा विषय आहे. त्यात जर मार्क भेटले तर तुम्ही 100% टॉपर म्हणून येचाल.
गणित विषयाबद्दल विचारतो, जे आपले पाठ्यपुस्तकाचे घटक आहेत, सर्कल असेल, चौकोन असेल वगैरे वगैरे, तर याच्या व्याख्या, नियम, सूत्र, गुणधर्म हे पाठ केले होते का? आणि त्या पाठ केल्याचा फायदा परीक्षेत कसा झाला? म्हणजे व्याख्या पाठ आहेत, सूत्र पाठ आहेत, गुणधर्म पाठ आहेत. हा, व्याख्या म्हणजे डेफिनेशन, गुणधर्म म्हणजे प्रॉपर्टीज सेमी इंग्लिश विद्यार्थ्यांसाठी, तर कसा केला? आणि तू सेमी इंग्लिशचा विद्यार्थी आहेस, तुला गणिताचं अध्यापन मराठी व इंग्लिश दोन्ही पद्धतीने झालं असेल, मग असं काही झालं का की मराठीतून NMSचा स्कॉलरशिपचा अभ्यास केला गणिताचा, म्हणजे तुला पेपर सोडवताना अडचण आली, किंवा तू प्रश्न सोडवताना कसे वाचले, म्हणजे प्रश्नाचा अर्थ लावताना तू काय करायचा, मराठीत प्रश्न वाचायचा का इंग्लिशमध्ये प्रश्न वाचायचा, किंवा अशी काही अडचण येते का? म्हणजे सेमी इंग्लिशचे जे विद्यार्थी असतील त्यांचा मराठीतून अभ्यास केला गणित विषयाचा, सायन्स विषयाचा, तर तशी काही अडचण येते का सायन्समध्ये, गणितामध्ये? त्याबद्दल सुद्धा माहिती सांग.
गणिताचे जे गुणधर्म, नियम जे जॉमेट्रीवर जास्त असतात ते लक्षात ठेवा आणि तोंडपाठच असावेत. जसे की त्याच्यात मग फायदा असा होतो की बघत्या क्षणी प्रश्न सुटतो, पण जास्त गडबड करू नका, थोडा वाचा प्रश्न आणि नंतर सोडवा.
गणित महत्त्वाचा विषय आहे आणि त्यात
म्हणजे सेमी इंग्रजीचे विद्यार्थी मराठी माध्यम कसं करतात? म्हणजे बरेच विद्यार्थी सेमी इंग्रजीचे आहेत, इंग्लिश मिडियमचे आहेत, परंतु आपल्याला सराव करण्यासाठी ज्या प्रश्नपत्रिका असतात त्या मराठीतून मिळतात, इंग्लिशमधून कमी मिळतात. मग त्यावेळेस तू कशी स्ट्रॅटेजी वापरली?
त्याच्यासाठी गणिताची डिक्शनरी घेतली आणि जे इंग्लिशमधील अवघड शब्द आहेत त्यांचे अर्थ लिहून घेतले आणि तसाच मग मराठीतल्या प्रश्नपत्रिका सोडवल्या. फायनलचे जे हे उत्तर प्रश्नपत्रिका असते त्यात गणित आणि मराठी आणि इंग्लिश दोन्हीमध्ये असतं.
क्वेश्चन पेपर. म्हणजे गणिताचे प्रश्न मराठीत सुद्धा असतात आणि इंग्रजीमध्ये सुद्धा असतात. तुम्ही ज्याला कम्फर्टेबल आहात, इंग्लिशला कम्फर्टेबल असाल तर इंग्लिशमध्ये वाचा, मराठीला कम्फर्टेबल आहात तर मराठीमध्ये वाचा. ठीक आहे, होत जातं. आता बऱ्याच मुलांचा एक प्रश्न असतो की सायन्स बाबत, म्हणजे आपली परीक्षा जी डिसेंबरमध्ये असते आणि डिसेंबरपर्यंत आपलं जे क्रमिक पाठ्यपुस्तक आहे, विशेषतः सॅटमध्ये इतिहास भूगोल असेल, नागरिकशास्त्र असेल किंवा विज्ञान असेल, बऱ्याच शाळेमध्ये त्याचा सिलेबस कंप्लीट होत नाहीये, शिकून होत नाही, कारण तो मार्चपर्यंत शिकवायचा असतो. ठीक आहे, मग बऱ्याच शाळेतल्या मुलांना अडचण येते की सर आम्ही कसं करायचं? मग जर त्यांनी जर मराठी माध्यमातून जर विज्ञानचा अभ्यास केला तर फायदा होईल का? त्याबद्दल तुझं काय मत आहे?
नक्कीच फायदा होईल मराठीतून केल्यावर. मराठीतून आपण विचार करतो, त्यामुळं आपली मराठीची ग्रास्पिंग पॉवर जास्त आहे. त्यामुळं जर गणित आणि विज्ञान याचा जास्तीत जास्त मराठीतूनच अभ्यास करा.
हा, म्हणजे जे विद्यार्थी मराठीला कम्फर्टेबल असतील ते मराठीतून करा. कसं असतं माहिती आहे का, काही सायंटिफिक वर्ड आहेत ते इंग्लिशमध्ये लक्षात ठेवा, परंतु मराठीतून वाचले की लगेच उमगतं, समजतं, ग्रास्प होतं. ठीक आहे, इंग्लिशमधला अर्थ कळायला वेळ लागतो. ठीक आहे, जर तुमचे घटक जर एखाद्या शाळेत शिकवायचे राहिले असतील तर मराठी मीडियमचं पाठ्यपुस्तक घ्या, इंटरनेटवरून मराठी मीडियमचं पुस्तक डाउनलोड करून घ्या, प्रिंट काढून घ्या आणि तसं तुम्ही करू शकता. ठीक आहे, आता आपण जाऊया बुद्धिमत्ता विषयाकडे. मॅटमध्ये तुला किती मार्क आहेत?
मॅटमध्ये मला 90 पैकी 80 मार्क आहेत.
80 मार्क आहेत. तुला मॅट कोण शिकवलं?
मॅट शिंदे सरांनी शिकवलं.
हा, आणि मग तुझे 10 मार्क कसं काय गेले 90 पैकी? 80च मार्क कसं काय पडले शिंदे सरांनी मॅट शिकवलं म्हणल्यावर? हा,
माझी थोडी गडबड बी झाली आणि महत्त्वाचा मुद्दा आहे की वेळ पुरत नाही. जे सोपे प्रश्न असतात त्यांना जास्त वेळ नका घालू, थोडा वेळ सफिशियंट आहे आणि जे अवघड प्रश्न आहेत त्यांना जास्त वेळ द्या.
म्हणजे समजा आपल्या मॅटमध्ये 90 प्रश्न असतात, 90 प्रश्न आणि 90 मिनिटं वेळ असतो, एका प्रश्नाला 1 मिनिट वेळ असतो. परंतु काही प्रश्न असे असतात ज्या प्रश्नाला एका मिनिटापेक्षा जास्त वेळ लागतो. म्हणजे सोपे प्रश्न आहेत ते 30 सेकंद 30 सेकंद सोडवायचे, त्या सोप्या प्रश्नाचा 30 सेकंद वाचवायचा आणि तो काय करायचा, अवघड प्रश्नांना द्यायचा. ठीक आहे, बरं. तर मॅथ विषयाचं तू प्रॅक्टिस कोणत्या पुस्तकातून केली किंवा कोणते पुस्तक तू मॅथसाठी वापरले? हा हा.
मॅथसाठी मी नवनीत आणि पंढरीनाथ राणे हे पुस्तक वापरले आणि सोबतच स्कॉलरशिपची जरा काठिण्य पातळी जास्त असते म्हणून त्याचं सुद्धा पुस्तक सरावासाठी वापरलं.
बरोबर आहे. आता NMMS झालं, थोडक्यात एक स्कॉलरशिपचं सुद्धा घेऊया. स्कॉलरशिपचा आपण वेगळा व्हिडिओ बनवणारच आहोत, पण एक थोडक्यात आपण आढावा घेऊया. स्कॉलरशिपचं गणित बुद्धिमत्ताबद्दल सांगायचं आहे की NMSचा पण अभ्यास करायचा आहे आणि स्कॉलरशिपचा पण अभ्यास करायचा आहे. तर बऱ्याच मुलांचं असं म्हणणं असतं, कशाला ते स्कॉलरशिप करायचं, खूप अवघड परीक्षा आहे, पास पण होत नाही, प्रश्न सुद्धा अवघड असतात, अभ्यास सुद्धा जास्त करावा लागतो किंवा आमच्या शाळेत वगैरे वगैरे शिकवलं जात नाही. तर त्या मुलांना तू कसं सांगशील की NMS scholarship या दोन परीक्षेचा समतोल कसा साधायचा, किंवा तुझ्या बाबतीत काय अनुभव आला? तू पहिल्यांदा NMSचा अभ्यास केला, डिसेंबर तुझी NMSची एक्झाम झाली, मग लगेच स्कॉलरशिपची तू तयारी सुरू केली. मग सुरुवातीला तुला स्कॉलरशिपमध्ये मार्क पडत होते का? मार्क तुला कधी वाढत गेले आणि तू शेवटी कसे मार्क पडले आणि तू शेवटी टॉपर कसा आला, त्याबद्दल थोडं सांग.
NMMS मध्ये डिसेंबरपर्यंत संपती परीक्षा आणि त्याच्यानंतर लगेच मी मराठी आणि इंग्रजीचा सराव करायला सुरुवात केली, कारण की गणित आणि बुद्धिमत्ता ह्यांचा सराव NMMS मुळे जवळजवळ झालेला, त्यामुळे मराठी आणि इंग्रजीला मी जास्त वेळ दिला NMMS झाल्यानंतर. आणि पहिल्यांदा मार्क खूप कमी पडायचे आणि नंतर मग जसं जसं सराव जास्त करत गेलो तसे तसे मार्क वाढायला लागले.
म्हणजे स्कॉलरशिप ज्यावेळेस NMS परीक्षा डिसेंबरमध्ये संपली, त्यानंतर फेब्रुवारीमध्ये स्कॉलरशिप परीक्षा. सुरुवातीला जानेवारी महिन्यात शारंगला मार्क कमी पडायचे, ते म्हणजे एकदम कमी नाहीये, हे 240 230 असे मार्क पडायचे, ठीक आहे. परंतु नंतर नंतर जशी जशी परीक्षा जवळ येते, जसं जसं फेब्रुवारी महिना उगवला, विशेषतः फेब्रुवारी महिन्याचा शेवटचा आठवडा, हा आपला जो सेल्फी विथ सक्सेस हा उपक्रम होता, हा तर त्या उपक्रमामध्ये शेवटच्या 2-3 परीक्षेमध्ये शारंग टॉपर झाला होता आपल्या शाळेमध्ये. टॉपर मार्क त्याला पडत होते, टॉपचे मार्क पडत होते. म्हणजे असं काही नाहीये NMSचा अभ्यास केला म्हणजे स्कॉलरशिप दुर्लक्ष होतं. त्यांना सांगितलं काय करायचं, NMS करताना गणित बुद्धिमत्ता फोकस करायचं, गणित सुद्धा इन्क्लुझिव्ह सर्वांकच फोकस करायचं स्कॉलरशिप सहित, ठीक आहे. गणित बुद्धिमत्ता व्यवस्थित होतो. राहिला विषय कोणता, मराठी इंग्रजीचा. त्या मराठी इंग्रजीला डिसेंबर महिन्यामध्ये NMS परीक्षा संपली की थोडासा जास्त वेळ द्यायचा, ठीक आहे. आणि तुम्ही बराबर जशी जशी स्कॉलरशिपची परीक्षा येईल तसे तसे तुम्हाला मार्क सुद्धा चांगले भेटतील. तर शारंगला अजून थोडं काम सुद्धा आहे, त्यामुळे आपण थोडक्यात थांबूया. अजून एकदा आपण शारंगला पुन्हा बोलूया, वाटल्यास लाईव्ह घेऊया, लाईव्ह मध्ये लाईव्ह प्रश्न शारंगला विचारूया. मुलांचे जे लाईव्ह प्रश्न सुद्धा असतात आपल्या युट्यूब चॅनलच्या, तर ते सुद्धा प्रश्न आपण घेऊया. शारंगला आम्हाला थोडक्यात मुलाखत दिल्याबद्दल मी शारंगचे धन्यवाद व्यक्त करू इच्छितो. आणि त्या शारंगला असंच मोठा हो, तुला काय व्हायचंय?
डॉक्टर.
डॉक्टर व्हायचंय. कोणता डॉक्टर व्हायचंय?
Specialist?
Veins and arteries.
Vein and arteries म्हणजे रक्तवाहिन्या आणि ज्या धमन्या आहेत त्या रक्तवाहिन्या आणि धमन्यांचं स्पेशलिस्ट त्याला व्हायचं आहे. ठीक आहे. शारंगला त्याच्या पुढच्या आयुष्यासाठी, पुढच्या अभ्यासासाठी, पुढच्या शिक्षणासाठी खूप साऱ्या शुभेच्छा देऊया आपण.